श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उन्हाळ्यात लागणारी तहान भागवण्यासाठी माठातील पाणी सर्वोत्तम मानले जाते. त्यामुळेच उन्हाळ्याची चाहूल लागताच माठ विक्रीसाठी बाजारात सज्ज झाले आहे. अगदी मातीपासून बनवलेले अगदी नक्षीदार माठ देखील विक्रीसाठी दाखल झालेले आहे. या माठांना महिलांकडून पसंती दिली जात आहे. आजच्या काळात आधुनिक उपकरणे आल्याने अनेकांना घरात माठ ठेवायलाही आवडत नाही. आपल्या आजूबाजूला अनेक घरांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी आधुनिक उपकरणे बसवलेली आपण पाहतो आणि आपल्याला माठही बघायला मिळत नाही. पण तसे करणे आपल्यासाठी चांगले मानले जात नाही. आपल्या घरात माठ असणे आवश्यक आहे. यामुळे आपल्या घरात आनंद देखील येतो. आता माठ आपण घेताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. माठ कोणत्या दिवशी घरी आणावा, तसेच माठ आणल्यानंतर तो कोणत्या ठिकाणी ठेवावा, माठ कोणत्या रंगाचा असावा, कोणता रंग हा आपल्यासाठी शुभ ठरतो, तसेच माठ घरात ठेवावा की नाही, तसेच कोणत्या दिशेला माठ ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होईल, घरामधील दुःख दारिद्र्य गरिबी संपेल, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता खरे पाहिले तर माठ खरेदी करण्यासाठी आपण कोणताही शुभ मुहूर्त बघत नाही. आपण कधीही माठ खरेदी करत असतो, पण माठ खरेदी करण्यासाठी शुभ मुहूर्त हा अक्षय तृतीयेचा मानला जातो. मग येत्या तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. त्या दिवशी तुम्ही माठ खरेदी करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये ऑलरेडी जर माठ असेल तर तोच माठ तुम्ही वापरला तरी पण चालेल. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी माठ खरेदी करणे याला खूप महत्त्व आहे, कारण की या दिवशी मातीची भांडी जर खरेदी केली तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे माठ जर नसेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून खरेदी करावा. घरात रिकामा माठ ठेवल्याने कौटुंबिक जीवनात समस्या निर्माण होऊ लागतात. असे मानले जाते की घरात रिकामा माठ ठेवल्याने आपल्या जीवनातही रिकाम्यापणाची भावना येते, आपले जीवनही उदासीन होते आणि कानावर वाईट गोष्टी पडतात. यामुळे घरात कधीही माठ हा रिकामा ठेवू नये. कधी कधी असे घडते की भांडे धुवावे लागते आणि धुतल्यानंतर ते कोरडे करण्यासाठी ठेवावे लागते. अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये रिकामे भांडे मजबुरीने ठेवावे लागते. त्यामुळे अशा परिस्थितीत भांड्यांच्या ठिकाणी पाण्याने भरलेले दुसरे भांडे ठेवावे. तुमचे मातीचे भांडे कोरडे आणि स्वच्छ झाल्यावर दुसरे भांडे काढा आणि त्यात पाणी भरा आणि ते त्या जागी ठेवा. यामुळे आपलं भांडं हे कधीही रिकामे राहणार नाही. माठातील पाणी पिण्याचे देखील अनेक फायदे आहेत. यामुळे उन्हाळ्यात उष्माघातापासून बचाव होतो. भांड्याच्या पाण्यातील खनिजे आणि जीवनसत्वे तुमच्या शरीरातील ग्लुकोजची पातळी वाढवण्याचे काम करतात. त्यामुळे तुम्ही अगदी उष्माघातापासून देखील वाचतात. माठातील पाणी प्यायल्यास अनेक फायदे होतात. माठातील पाणी नेहमी शुद्ध राहते, त्यामुळे माठातून आपल्याला शुद्ध पाणी मिळते. तर प्लॅस्टिक व इतर भांड्यांमध्ये भरलेले पाणी अशुद्ध होते. असे मानले जाते की माठातील पाणी प्यायल्याने आपल्या शरीराची प्रतिकारशक्तीही वाढते. अशक्तपणासारखा आजार असल्यास त्यामुळे माठातील पाणी आपण आवर्जून प्यावे. हे तुमच्या शरीरातील लोहाची कमतरता दूर करण्याचे काम करते. माठातील पाणी प्यायल्याने तुम्हाला भरपूर लोह मिळते.
ज्यांना त्वचेशी संबंधित कोणताही आजार आहे, जसे की केस गळणे, पिंपल्स इत्यादी वाढतच आहे, अशा लोकांनी मातीच्या भांड्यामध्ये पाणी आवर्जून पिलंच पाहिजे. माठातील पाणी प्यायल्याने तुमची त्वचा दुरुस्त होते, त्यामुळे तुमच्या त्वचेला खूप फायदा होतो. जे लोक पेटके आणि डोकेदुखीच्या समस्येने त्रस्त आहेत अशा लोकांनी तर आवर्जून माठातील पाणी हे पिलंच पाहिजे. अगदी आपल्या घरामध्ये माठ जर नसेल तर तुम्ही या उन्हाळ्यामध्ये माठ आवर्जून खरेदी करावा. आता कोणत्या रंगाचा माठ खरेदी करावा? बाजारामध्ये आपल्याला लाल रंगाचे नक्षीदार माठ देखील बघायला मिळतात. लाल माठ हा कमी भाजून बनवलेला असतो आणि तो अधिक सहज उपलब्ध असतो. तसेच काळा माठ हा जास्त वेळ भाजून बनवलेला असतो, त्यामुळे तो अधिक मजबूत असतो, पण तो थोडा महाग असतो. दोन्ही माठ मातीचे बनलेले असल्यामुळे ते पाणी थंड ठेवण्यास मदत करतात. माठाला नियमितपणे स्वच्छ करणे आवश्यक आहे, जेणेकरून पाणी शुद्ध राहील. माठाला ओल्या कपड्याने किंवा रुमालाने गुंडाळून ठेवल्यास पाणी अधिक थंड राहते. आता काळा माठ घ्यावा की लाल माठ याबद्दल आपल्या मनामध्ये अनेक वेळा संभ्रम असतो. तर काळा माठ हा आपल्यासाठी चांगला असतो. काळा माठ हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो असे म्हणतात. तसेच माती ही सुख, शांती आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे मातीच्या भांड्याचा वापर घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो असे म्हटले जाते. मातीची भांडी दैवी शक्ती आकर्षित करतात असे मानले जाते. त्यामुळे स्वयंपाकासाठी तांबे, पितळ आणि मातीची भांडी सर्वोत्तम मानली जातात. आता आपण जेव्हा मातीच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवत असतो तर हेच पाणी दुसऱ्या दिवशी आपण आपल्या उंबरठ्यावरती शिंपडलं तर आपल्या घरामधील नकारात्मकता तर दूर होतेच, पण आपल्याला आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. कारण की आपले पूर्वज आपल्या पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबतात आणि जर आपण तिथे पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा तृप्त होतो आणि ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. त्यामुळे अगदी तुम्हाला जर रोज शक्य असेल तर रोज तुम्ही उंबरठ्यावरती असं पाणी आवर्जून शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील पितृदोष नक्कीच दूर होईल आणि घरामध्ये जर पितृदोष नसला तर आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. घरामध्ये पैसा येतो, सुखशांती, समृद्धी देखील येत असते. त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही करू शकता. तसेच माठातील पाणी आपण जर आपल्या झाडांना टाकलं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव वास करते. कारण की मातीचं भांडं हे मांगल्याचं प्रतीक समजलं जातं आणि ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच तडा गेलेलं भांडं असेल किंवा खराब झालेलं मातीचं भांडं असेल तर असं मातीचं भांडं आपण घरामध्ये चुकूनही ठेवायचं नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. आता मातीचं भांडं असेल, अगदी मातीचा माठ असेल तर तो कोणत्या दिशेला ठेवावा? तर मातीचा माठ हा आपण उत्तर दिशेला ठेवला तर आपली प्रगती होईल असे म्हणतात. तसेच घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देखील आपण मातीचे भांडे ठेवू शकता किंवा मातीचा दिवा, शोभेची वस्तू, पाण्याचा माठ अशी कोणतीही मातीची वस्तू आपण जर आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला ठेवली तर मातीच्या वस्तूंच्या या वापरामुळे घराची आर्थिक स्थिती सुधारते व आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होत असते.
त्यामुळे तुम्ही उत्तर ईशान्य दिशेला मातीचं भांडं हे नक्कीच ठेवावं. मातीचा माठ वापरू शकता किंवा अगदी मातीचा कोणतीही छोटीशी वस्तू असेल तर ती देखील आपण उत्तर ईशान्य दिशेला ठेवली तर आपली प्रगती होईल, घराची आर्थिक स्थिती सुधारेल व आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपण्यास मदत होईल. तसेच वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की आग्नेय दिशेला पाण्याची टाकी किंवा पाण्याचे ठिकाण बनवण्यासाठी अजिबात योग्य नाही. ही दिशा अग्नीची दिशा मानली जाते. अग्नी आणि पाणी यांच्या संयोगाने गंभीर वास्तुदोष देखील निर्माण होऊ शकतो. घराच्या दक्षिण दिशेला पाण्याची टाकी किंवा भूमिगत टाकी नसावी. यामुळे कुटुंबात अस्वस्थता आणि अनपेक्षित नुकसान होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा आणि तुमच्या घरामध्ये देखील माठ आहे का ते कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.